पावसात दिसणारी ती अजूनही तशीच दिसते जेव्हा पहिल्यांदा तिला पावसात चिंब भिजलेलं पाहिलं होतं. निसर्गाला बोलता येत नाही, तो कृत्यातून दाखवतो. विचार करत असताना आपण कोण आहोत तेच आपण विसरतो. का तू बोलत नाहीस? वाट पाहतंय मन हे. किती वेळ घेशील तू? अबोल राहू नकोस. मान्य करून घेणं यातही खूप मोठेपणा असतो. वेळेअभावी माणूस नेहमीच एकांतात रमतो. कुणाची साथ असो किंवा नसो, आपण मात्र वाट शोधायची आपल्या आयुष्याची. आपण बरोबर ओळखलं, पण वाट पाहत आहे समोरून सत्य बाहेर येईल याची. जेव्हा सत्य बाहेर येतं तेव्हा तो धक्का पचवणं फार कठीण असतं. खूप बोलायचं असतं, पण बोलता येत नाही. बहुतेक करून आपल्याला माहिती असतं की ती व्यक्ती तीच आहे, तरी पण तिला आपल्याला कळू द्यायचं नसतं. संवाद जर होत असेल तर संकटावर मात करता येते. आपण जरी मान्य नाही केलं तरी ती परिस्थिती आपल्याला जाणीव करून देतेच. काय तो विचार असह्य त्या वेदना कोमेजून पडलेल्या हाताला कुठे मिळेल आधार? आठवणींच्या झऱ्यात आपण वर्तमान काळात जगतच नाही, भूतकाळात जगतो. तिरस्कार कितीही असला तरी काळजीही कायम असतेच. प्रेम कसं होतं कळत नाही, पण ते मिळते असं होत नाही. पुसट दिसणाऱ्या या डोळ्यांना सत्याची बाजू दिसत असून सुद्धा दिसत नाही. एक नातं निर्माण झालंय तुझ्यात, का कुणास ठावे, जणू अंतरंगात तुझेच भास होऊ लागलेत. काही काळासाठी असं वाटतं हे सगळं आपलंच आहे, पण तसं प्रत्येक वेळेस होईल असं नाही. मनाच्या कोपऱ्यात तीच विसावली आहे, पण तिला ते नको आहे, हे सहन होत नाही.